तर आज बारामती बंदची हाक देण्यात आलेली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामती बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं बारामती बंदची हाक दिलेली आहे. हा निषेध मोर्चा आहे. संतोष देशमुखांचं कुटुंब या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली. त्यानंतर या निषेधार्थ बारामतीत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांची कन्या वैभवी देशमुख सहभागी होणार आहेत. तर बारामती बंदची हाक देण्यात आलेली आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यानंतर या निषेधार्थ मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं बारामती बंदची हाक देण्यात आली आहे. या बारामती बंदमध्ये देशमुख कुटुंबीय सुद्धा सहभागी होणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलंय आणि या प्रकरणी या हत्येकऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सुद्धा हा बंद आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं बारामती बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये देशमुख कुटुंबीय सुद्धा सहभागी होणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. नवनाथ, बारामती बंदची हाक देण्यात आलेली आहे, कोणकोणत्या संघटना या बंदमध्ये सहभागी होणार आहेत?
नक्कीच आज बारामती बंदची हाक मराठा सकल समाजाच्या वतीने देण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने बीडचे मस्साजोगचे सरपंच या संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झालेली होती आणि त्याच्या निषेधार्थ आज बारामतीमध्ये बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा देखील काढण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आज या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांची मुलगी वैभवी देशमुख हे देखील या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. खऱ्या अर्थाने सर्व संघटना ज्या आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी मात्र नवनाथ, हा मोर्चा कुठून कुठपर्यंत असणार आहे?
जगदीश, हा मोर्चा जो आहे तो बारामती शहरातील कसबा येथील छत्रपती शिवाजी उद्यान संकुलापासून सुरू होणार आहे. तसाच तो बारामती शहरातून भिगवण चौक या ठिकाणी निषेध सभेच्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहून त्या ठिकाणी सर्व नेत्यांचे सभा देखील पार पडणार आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद नवनाथ दिलेल्या माहितीबद्दल.